एक वर्ष झाली मला समज इकडे येऊन.
हं.
इकडे सगळी सुविधा पण चांगली आहे, सर्व व्यवस्थित आहे.
हं. हं.
सर्व सिस्टर, डॉक्टर पण व्यवस्थित बोलणारे जे आहे, सर्व सेवा करणारे आहेत.
हां.
ते इथे या महात्मा ज्योतिराव फुले यांचे सगळे सुविधा चांगल्या आहेत.
तो किडनीचे प्रॉब्लेम, तो डायलिसिस होता है.
हां.
इथे चांगला उपचार होते, पैसे काय नाही लागते, सगळे फ्री सेवा, फ्री सेवा होता है.
जाणवला तुम्हाला? हां.
अच्छा है, स्टाफ अच्छा है, सब देख रेख करते रहते.
हं. हं.
माझा काही बोन डेन्सिटी कम आहे कोलोन कॅन्सर नंतर. थोडा पण लागला ना हड्डी तुटतो, असा प्रॉब्लेम आहे. इथे आणल्यावर माझं दोन ऑपरेशन झालं आणि आज तिसरा दिवस आहे माझा. ICUमध्ये ठेवलेलं आहे. आता मला बरं वाटतं आणि डॉक्टर, बेस्ट स्टाफ वगैरे सगळं चांगलं आहे इथे.
हं. हं.
मला भरपूर मदत भेटला आरोग्य स्कीम, ज्योतिराव फुलेच्या स्कीम.
हं.
नमस्कार, मी डॉक्टर जितेंद्र किशोरकुमार जोशी, पंडित भीमसेन जोशी सामान्य रुग्णालय, मीरा भाईंदर या ठिकाणी MCO पदावर कार्यरत आहे. या रुग्णालयामध्ये 2019पासून महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना ही योजना अंमलात आली. या योजनेअंतर्गत या रुग्णालयामध्ये 2023 रुग्णांनी मोफत उपचार घेतले आहेत. तसेच या रुग्णालयामध्ये होणारे उपचार जनरल सर्जरी, त्याचप्रमाणे हार्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स, त्याचप्रमाणे ऑर्थोपेडिकमध्ये सुद्धा इम्प्लांट, नंतर प्लेटलेट प्लेट बसवले जातात. त्याचप्रमाणे ॲनिमिक पेशंट असतात, त्यांच्यावर सुद्धा या रुग्णालयामध्ये फ्रीमध्ये उपचार केला जातो. त्याचप्रमाणे स्नेक बाईटचे पेशंट ह्याच्यावर सुद्धा फ्रीमध्ये उपचार केला जातो. त्याचप्रमाणे LRTI, COPD, bronchial अस्थमाचे पेशंट असतात, त्यांच्यावर सुद्धा फ्रीमध्ये उपचार केले जातात.